तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
भारतीय सैन्य हे आपल्या देशाची खरी संपत्ती: आमदार सौ शशिकला जोल्ले. भारतीय सैन्य दलात निवड झालेल्या जवानांचा जोल्ले ग्रुपच्या वतीनं साखर कारखाना परिसरात सत्कार कार्यक्रम. निपाणीसह परिसरातील विद्यार्थी आपले आयुष्य उज्ज्वल बनवण्यासाठी कठोर परिश्रम घेऊन भारतीय सैन्य दलात दाखल झाले आहेत. त्याकारण जोल्ले ग्रुपच्या वतीनं निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना परिसरात तालुक्यातील नव्याने भारतीय सैन्य दलात भरती झालेले Army, Navy, Air Force, B S F, I T B P, C R P F, C L S F and others अशा एकशे दहा युवक युवतींचा माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी या गुणी विद्यार्थ्यांचं सत्कार करून भारतीय सैन्यात सेवा देणाऱ्या सैनिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या की, आजचे सैनिक ही आपल्या देशाची खरी संपत्ती आहे. जसा आपला शेतकरी कष्टातून देशाला अन्न देतो, त्यामुळे तो आपल्या हृदयासारखा वाटतो. तसेच देश रक्षण करणारा सैनिक आपल्या हृदयाच्या ठोक्याप्रमाणे सेवा बजावत असतो. या दोघांशिवाय आपण जगू शकत नाही. देशाच्या विकासात या दोघांची भूमिका महत्त्वाची आहे. देशाच्या रक्षणासाठी तरुण वयातच सैन्यात भरती होतात, ही बाब आमच्यासाठी अभिमानाची आहे. आपला जीव धोक्यात घालून देश रक्षणासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या सैनिकांचे आपण सर्व सदैव ऋणी आहोत. हालसिद्धनाथ साखर कारखाना येथे नवोदित भारतीय सैन्य दलात निवड झालेल्या जवानांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये निपाणी परिसरातील एकशे दहा निवड झालेल्या जवानांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ, अर्थसहाय्य देऊन गौरवण्यात आले. यावेळी सत्कार मूर्तींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी माजी मंत्री व आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले, निपाणी नगराध्यक्षा सौ सोनल कोठडिया, हातकणंगले मतदारसंघाचे नूतन आमदार श्री अशोकराव माने, जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ नीता माने, हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, सर्व संचालक मंडळ, नगरपालिकेचे सदस्य, स्थानिक नेते आणि कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.